हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबईतलं पहिलं मंदिर, जिथं मंदिराच्या गाभाऱ्यात सिंहासनाधीश छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं दररोज पूजन केलं जातं. Kurla पश्चिमेला गाडगे महाराज विद्यालयाच्या बाजूलाच हे मंदिर साकारण्यात आलंय. गेल्या वर्षी आजच्याच दिवशी म्हणजे शिवजयंती दिनी या मंदिराचं उद्घाटन केलं गेलं. महाराजांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी जिंकलेले गड हेच त्यांचं मंदिर या विचारातून हे मंदिरही किल्ल्याच्याच स्वरूपात साकारलं गेलंय.
की कुर्ल्यासारख्या ठिकाणी जर शिवाजी महाराजांचं मंदिर आपण उभं केलं तर त्याचा जो सर्वव्यापी संदेश होतो दूरगामी महाराष्ट्रात जाईल. त्या संकल्पनेतनं ह्या मंदिरासाठी प्रयत्न चालू झाले आणि अवघ्या दीड महिन्यात या मंदिराचं बांधकाम विक्रमी वेळेत उभं राहिलं. ही जी भूमी आहे संत गाडगे महाराजांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. बाबा ज्यांनी अवघ्या राष्ट्राला स्वच्छतेचा संदेश दिला, जी संकल्पना आजही मोदी पुढे चालवत आहेत, त्यांच्या भूमीत हे मंदिर आहे. ते राष्ट्रसंत होते, त्यांनी भक्तीचा मार्ग दिला आणि महाराजांनी शक्तीचा मार्ग दिला. तर मला असं वाटतं हे भक्ती आणि शक्तीचं पवित्र असं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं आणि त्यातनं प्रेरणा घेणारी आज आजूबाजूला अनेक शाळा आहेत. ती मुलं आवर्जून इथे रोज येतात, इथे छत्रपतींच्या प्रतिमेला माल्यार्पण करतात, त्यांचा आशीर्वाद घेतात आणि त्यातनं समर्पक अशी भावना घेऊन पुढे जातात.
शिवरायांचं हे मंदिर शाळेच्या आवारातच असल्यानं शालेय मुलं इथं दररोज महाराजांसमोर नतमस्तक होतात. महाराजांच्या सकारात्मक विचारांची, दैदिप्यमान शौर्याची प्रेरणा विद्यार्थ्यांनी घ्यावी असा यामागचा उद्देश असल्याचं शिक्षक सांगतात. तसंच दर रविवारी शिवरायांची आरती इथं गायली जाते. पोवाड्यांची संस्कृती जपण्याचंही काम केलं जातं. शिवजयंतीनिमित्त शालेय मुलांनी इथं महाराजांना वंदन केलं. चिमुकलीच्या शिवगर्जनेनेही सर्वांचं लक्ष वेधलं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टविधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की, श्री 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 संभाजी महाराज की.